आज स्पेशल काहीतरी दिसतंय, भाकरी आणि चपाती म्हटल्यावर इथं पोळी दिसते बघा, आमलेट.
अरे देवा,
एवढी पोळी एवढी पोळी कशी झाली? मो हा मोठ्या दोन पोळ्याच्या पोळी एवढी आल्या.
तेवढीच झाली, तेवढीच झाली.
आमलेट केलेले आहे मम्मीनं स्पेशल आज. आणि कालवण आहे अंड्याचं गरमागरम.
तुम्हाला घ्यायचं घ्या कांदा अजून.
अरे बापरे, शे सुरीन चिरायचं काय उपयोग ना त्याला मग.
कधी घ्यायचा कांदा ह्याला? चिरायचा आता कोणी चिरायचा त्याला?
मी राजा तू राणी, घाम नाही पाणी तूच म्हण.
हा आव्हा.
ये सॉरी सॉरी, मैं मेरे का ऐसा वो कान का गलत गलत हो गया, कुछ कुछ गलत ऐका मैंने.
Good morning, welcome to my new blog.
किती किती आहे काय लिंबू आहे किती काय संपले संपल्या ते काय मला
बर असं आहे, झालंय काढा. ओके चला, मी आलोय.
मी आलोय, मी आलो, मी पाहिलंय, मी पाहिलंय, मी आलो.
आवाज ऐकले लगेच उठतोय काळा.
संपले का तुझे लिंबू?
लांब नमस्कार.
नाही हा लिंबू आहेत का संपले तिथे?
ओके चला. तर गाईज बघू शकता, ठग्या एकदम म्हणजे टवकारलेला आहे. ठग्या साधा टवकारला नाही, खूपच इकडं तिकडं बघतोय. आणि आज थोडीशी थंडी कमी आहे, वातावरण आभाळासारखा झालेला आहे. पाऊस परवासारखा पडना म्हणजे बरं. सच सच बाबा वारं सुटले जरा. अरे अरे इकडं काळ कुत्रं कुणाचं आलं. चला बंद करू. कसं आहे, कसं पळतोय काळा. काळं कुत्रं बघितल्यापासून कसं पळतोय, टवकारलं नुसता. चला जाऊ पटकन घरी. हे बरं झालं पटकन घरी जाता येते. <laughs> चला. अरे बापरे, मागे गेलं ते, याला माहित नाही मागे गेलं, पुढंच बघायला लागलं. चला
लागते बायको दुसरं काय तर काम करत हा तसलं काय नाही. अगं बाई, बाहेर बाहेर बाहेर. हा अ बघ्या बघ्या.
हा?
आ अप अप आ धर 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 धर.
Sorry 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 sorry.
हा बाबा, हा बघ्या
आज काय आज काय
बघ्या चल. हा हो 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 चला.
सूर्याशी घुसवल्यागत करते, घुसवल्या.
थांबा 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 तू थांबा.
आवा आवा झाले ना, त्याला माहित आहे व्हिडिओ चालू आहे ते.
काळ्या.
ओके, नको ते आहे.
हा, नको तेव्हा करतोय उई उई पोपट करतोय चांगला.
आणि आता
हा हा सगळा
हो को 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 हवा हवा हो पड्या पड्या
ते बघत पण नाही,
सगळा बघा नाही म्हातारा.
त्याच्याकडे बघत पण नाही, असं होते.
चल तिकडं, चल तिकडं, चल तिकडं, चल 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 चल.
आज नाही, आज
ओके चला चहा पिऊ.
हा,
प्रतिसाद काही नाही आज.
पोपट गेला जोरदार.
का पोपट नाही, त्याला थंडी वाजते.
हम्म चला गाईस, जाऊ आता. दूध आणायचं पहिलं, दूध आणून जायचं आहे. गारठं भयंकर आहे. चलो गाडीला बाहेर काढलं पाहिजे, जरा तापली पाहिजे गाडी, नाही तर चालूच होत नाही सकाळ सकाळी. दूध आणू, आवरू आणि जाऊ, आणि तुम्हाला आल्यावर भेटू. इथं साहेब तर आता येऊन बसले आहेत आणि मॅडमचं चाललंय झाडू मारायचं काम. चला जाऊ आता पटकन, थंडी तर गारठा आहे, काय करायचं. हे बघा, हे किचनमध्ये मोबाईल घेऊन बसल्यात फालतूगिरी. चला हे डबा भरला ना, ओके चला आल्यावर भेटतो मग तुला पण आणि तुम्हालाही. बरोबर का नाही? बर थंडी
कुठं आहे थंडी?
नाही का
आज नाही होत.
आता? मग तर म्हणाला थंडी आहे, थंडी थंडी, आता नाही. बघा जेवायला आहे, जेवायचंय आज स्पेशल काही तर दिसतंय, भाकरी आणि चपाती म्हटल्यावर इथं पोळी दिसते बघा, आमलेट
अरे देवा,
एवढी पोळी, एवढी पोळी दिसते मो हा मोठ्या दोन पोळ्याच्या पोळी एवढ्या आल्या.
तेवढीच झाली, तेवढीच झाली.
आमलेट केलेले आहे मम्मीनं स्पेशल आज. आणि कालवण आहे अंड्याचं गरमागरम.
तुम्हाला घ्यायचं घ्या कांदा, कधी घ्यायचा कांदा चिरायचा आता कोणी चिरायचा त्याला.
अरे बापरे, शे सुरीन चिरायचं काय उपयोग ना त्याला मग.
मी राजा तू राणी, गाव नाही पाणी, तूच म्हणतोय की
हा आव्हा,
ये सॉरी सॉरी, मैं मेरे को ऐसा वो कान का गलत गलत हो गया, कुछ कुछ गलत ऐका मैंने.
चिरून घ्यायचं मग.
चला अंडा स्पेशल कडक कडक खाऊया आणि मग तुम्हाला भेटूया.
हा हो,
यांचा दंगा तर सुरूच आहे, चिरून घ्या तू प्लीज,
तुझं तर लय असतं बाबा, चिरून घे बाकी नको.
पप्पांना देऊ नकोस, चालते.
हम्म
चला खाऊया आणि मग भेटू.
ताट घे, ताट घे माझ्याकडे.
एक टाक ठेव तिकडं, भांडी पडते ते खंडीभर.
बर थंडीत आणि कधी धुवायची. गारटली आहे आमची,
होय, काय करायचं?
तिकडं दिंडी वाजली,
संपलं ते.
संपलेला आहे. इथं कांदा चिरूपर्यंत इथं खान जेवण संपलेलं आहे. बरं चला साहेबांना आता पाणी पिऊन झाले, आता हलकं व्हायचं आहे. बा तोंडानं उघडलं, तोंडानं गेला बाहेर. तर भरपूर थंडी आहे, झोपताना पण स्वेटर घालून झोपा लागते, एवढी आत थंडी आहे. तर चला ब्लॉगला आले, ब्लॉगला संपू. जर तुम्हाला आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा.
तिकडं हो.
भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
चल चल चल. नमस्कार. ए चल.